हॅलो,
हा, नमस्कार.
नमस्कार. सज्जन श्रोते, वाचक, चिंतक, पाठक, साधक हो, आजपासून आपण पुर्ण काम म्हणजे नारायण गाथा या आजपर्यंत सिद्ध न झालेल्या म्हणजे अप्रकाशित परंतु लेखकाजवळ लिहून पूर्ण असलेल्या ग्रंथाचं आजपासून आपण वाचन आणि यथासांग निरूपण करणार आहोत. त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात चिंतन आहे, त्यामुळे रोज 4-5 4-5 जरी अभंग वाचून झाले तरी त्याच्या चिंतनामधून भरपूर आपणाला काहीतरी गवसेल असा आशावाद व्यक्त करतो आणि पुर्ण काम अर्थात नारायण गाथा या ग्रंथाची सुरुवात करतो. तर आता सुरू करत आहे. देव संचला संचला देव सर्वांगी संचला, हाती टाळी मुखी नाम वाजे उच्चारे नारायण, पायी चाले मती दंगे आम्हा संगे नारायण, आम्हा संचिती संचला लेखनी उघडा नारायण. नर आणि नारी ज्यामधून जन्मतात असा हा अखिल नर नारी आणि चराचराचा आश्रयदाता, सर्वांचा निवास असणारा देव नारायण, सर्व जनिता सर्व अंगात इंद्रियात समाविष्ट असून तोच इंद्रियांमध्ये चैतन्य रूपे संचार करतो. हातामध्ये टाळी वा मुखामध्ये नामरूपे तो वाचतो आणि उच्चारला जातो. पायांची चाल आणि बुद्धीमध्ये चिंतन मग्न दंग असलेला हा नारायणच आम्हा साधकांसवे कार्यप्रवण असतो. खरे तर आमचे पाप पुण्यात्मक संचित म्हणजे निधान किंवा साठा नारायणच असल्याने तो आमच्या लेखनातही गद्यपद्य रचनांमध्ये स्पष्ट झालेला असतो. आमचे सारे लिखाण त्या नारायणाचे दर्शनच आहे, ते तत्वाचे ज्ञानच आहे. म्हणून म्हटले आहे, आम्हा संचिती संचला लेखनी उघडा नारायण. आमच्या लेखनामध्ये हा नर आणि नारी यांचं निवासस्थान असलेला नारायण स्पष्टपणे दिग्दर्शित झाला आहे, उघडा झाला आहे, सामोरा आला आहे. पुढे, आमुच्या प्रारब्धात वसे तोची क्रियमाणी क्रीडे, आमच्या संगे आमुचा हरिवावरे स्वच्छंदे, वत्सासाठी धेनु क्षीर आम्हा हरी कृपा खीर, हरी सारे दुःख हरी करविनी रक्षीर विवेक. आमच्या दैवात आणि सर्व क्रियाकलापात तो देव नारायणच वसतो आणि खेळत असतो. आमच्या बरोबर आमचा हरी स्वच्छंदी आणि मनपूट वावरतो. ज्याप्रमाणे वासरासाठी गाईचे दूध, त्याप्रमाणे आम्हा भक्तांसाठी हरिकृपारूपी खीर संतोषदायी असते. आमचे सर्व दुःख कष्ट दशा त्यांचे निवारण हरी करतो आणि आम्हाला सदसत निरक्षीर विवेकाधारे जीवन जगण्यास हरी प्रवृत्त करतो. निरक्षीर विवेकाची नाव हरी उच्चारणे वलवू, हरिनाम अमुच्या मुखी वले परी हरी हाती, भवसिंधू सजतरू हरी हाती आमुचे तारू, भक्ता पुरवी सुख मजा त्यांच्या प्रेमे हरी भोगी सजा. अर्थ, मानवी जीवन ही निरक्षीर सदसत विवेकाची नाव किंवा होडी असून भवसागरातून सुखरूप पार पडण्यासाठी त्या हरीचे उच्चारण, त्याचे भजन कीर्तन हे त्या विवेकरूपी होडीचे वले आहे. केवळ हरिनाम हेच सुखरूपतेचे पर्याप्त साधन आहे. असे हे हरिनाम आमच्या मुखी असल्याने तो भक्तदास, भक्तांचा जो दास असा विष्णू आमच्या जीवन नौकेला स्वहस्ते वलवीत असतो. सुखरूपतेच्या काठावर तोच आम्हाला घेऊन येतो. खरे तर आमचे तारू हरिहाती असल्याने जसा अर्जुनाचा रथ कृष्ण विनाटका हाकतो, तशीच आमची जीवन नौका तो परमेश्वर किंवा तो परमचैतन्यरूपी नारायण योग्य दिशेने नेत असतो. केवळ त्या विशुद्ध चैतन्यावरील दृढ विश्वास पुरेसा आहे. त्याचे नाम हे आमचे भावरूप वलय आणि आमच्या भक्तीला त्याचा प्रतिसाद म्हणजे प्रत्यक्ष त्या सर्वेश्वराने आमच्या भावभक्ती प्रेम विवलतेला दिलेला मदतीचा हात. आम्ही त्याच्या प्रेमात आणि तो आमच्या सुखपूर्ण जीवनात प्रत्यक्ष कार्य करणारा असे हे विलक्षण नाते आहे. जीवन नौकेचा नावाडी असा तो आमचा नारायण आहे. तो भक्तांना सुख समाधान आनंद आणि समत्वात नांदण्याची मुभा देतो, त्यांना निर्वेध मजेचा उपभोग देतो आणि स्वतः मात्र अदृश्य रूपे त्यांच्यासाठी अतीव प्रेम खुशीने मजे मजेने हसत खेळत सजा भोगतो. भक्त भक्त भक्ती हरी भोगी, ध्यानी त्यासी भक्त भोगी, भोग देती भोग घेती, हरिभक्त समसंभोगी, ध्यान पालखी भक्ताच्या शेषशाही निद्रा करी, भक्त सुखार्णवा भरती, फुटती लाटा मुद्रे वरती. भक्ताची भक्ती हरी भोगतो. मूळ आदिकारण असलेल्या त्या सर्वंकष सर्व व्याप्त सर्व शक्तिमान आणि सर्व काही ज्याच्यामुळे जाणता येते अशा चैतन्याला ज्याला सर्वज्ञ म्हणतात, सर्व ज्या योगे जाणता येते अशी क्षमता मात्र नव्हे सर्व जाणणारा किंवा जाणणारी ईश्वर वा ईश्वरी शक्ती, ती तर स्वयंपूर्ण असल्याने केवळ आहेच आहे. ती अजात अमरणा असल्याने तिला स्वतःचे ठाई जाणीव नेणीव नसते. केवळ विशुद्ध असले पण हेच तिचे वर्णन आहे. तेही अपूर्ण मानवाचे बाजूने जास्तीत जास्त केले जाणारे. अवर्णनीयाचे वर्णन काय करावे? त्यामध्ये देहभान हरपून गेलेला, विभक्तता जाऊन भक्त झालेला, कायम नष्ट होऊन केवळ the that उरलेला असा जो तो भक्त आणि त्याची ती अवस्था म्हणजे भक्ताची भावावस्था म्हणजे भक्ती, ते एकरूपत्व तो एक आणि केवळ एकच हरी भोगतो. वेगळेपण नष्ट करणारा आणि सर्व काही एकत्वात विलास नेणारा तो हरी किंवा हरण करणारा हरी भक्तीचा भोग हरी घेतो. जी एकमेव निखळ निरामय चैतन्य सत्ता, त्यामध्ये भक्ताचा त्याच्या भक्तीसह लय होतो. जसा बिंदूचा लय हाच सिंधूचा पुरावा, त्याच प्रकारे भक्ताच्या ध्यानचिंतनात ना भक्त उरत आणि भक्तत्वच, ना भक्त उरत आणि भक्तच न उरल्याने ना देवही उरत. त्याच प्रकारे भक्ताच्या ध्यानचिंतनात ना भक्त उरे किंवा ना भक्त उरत आणि भक्तच न उरल्याने ना देवही उरतो किंवा देवही उरत किंवा उरतो. उरते ते केवळ विलक्षण आनंद सघन असणे पण. सारांश भक्ता आणि देव आणि भक्त त्यांच्या भक्तीमध्ये देव सरतो आणि भक्त सरतो. उरते ती केवळ भक्ती जी विलक्षण आनंद सघन असते आणि ते शुद्ध आनंदपूर्ण असणे असते. सारांश आनंद सघन असणेपणात एका बाजूने भक्ताची भक्ती भोगणारा हरी आणि दुसऱ्या बाजूने हरी वा ईश्वराचे दिव्यत्व भोगणारा भक्त दोन्ही असून नसल्यासारखे होतात. भोग देण्या घेण्यात असलेले हरी व भक्त दोन्ही अदृश्य होतात आणि एक अखंड समत्वाची समभोगी विलक्षण भावतरल स्थायी हालचाल, हालचाल असली तरी ती स्थायी, टिकाऊ, अत्यंत स्थिर, शांत, धीर गंभीर अशीच असते. अशी ही स्थायी हालचाल उरते, पृष्ठभागावर येते, जणू काही दुधावरची सायच. भक्ताच्या ध्यानरूपी पालखीत सर्व दृश्य जगत व्यापून उरणारा शेष म्हणजे शेषशाही, जो व्याप्तात जाणवतो आणि अव्याप्तात सुषुप्ती सम जाणवतो, जो संपूर्ण विश्वात व्यापलेला म्हणून जाणवतो आणि जिथे काही व्यापण्यासारखं नाही तिथे मात्र तो सुषुप्ती सम म्हणजे असून नसल्यासारखा नेणवतो. असा हा शेषशाही सुखनिद्रा घेत असतो. त्यावेळी भक्ताच्या सुखसागराला ध्यानावस्थेत आनंदाची भरती येते. ती त्याच्या ध्यान मुद्रेवर आनंद तरंगाने, आनंद लाटाने दृश्यमान होते. पुढे.
आता परिस्थिती पहा पुढे काय होते. सुखरूप सहज भक्त असे उन्मनी विरक्त, सहजानंद भोगी भक्त स्वरूप शोभी अनुरक्त, वाटे भासे या जगीचा परियसे कैलासीचा, वाट दाविण्या भोगी जना आला योगी यांचा राणा. अशी देव आणि भक्त यांची भक्ती नाही विभक्ती किंवा वेगवेगळ्या अवस्थातील असणे पण हेच खरे तर देवभक्तांचे अद्वैत किंवा एकमेवाचे अद्वैत्व. एकाचे भ्रामक दुसरे पण नाहीसे होणे. द्वैत हे वास्तवात ज्ञानदृष्टीवर आलेले अभ्र आहे, तो सत्य झाकणारा पडदा आहे. हे ज्ञान पडळ म्हणजे ज्ञानाचे क्षणिक भ्रामकतेमुळे झाकले जाणे, अज्ञानाचे मायेचे विवर्ताचे झाकण असून याला ज्ञान पडळ असे म्हणतात. ते दूर झाल्या कारणाने साधक किंवा येथे भक्त आदि अंतहीन प्रशस्त रिक्ततेचा पूर्वी कधीही न आलेला साक्षात्कार कर्ता भोक्ता रहिततेने मी अनुभवित आहे, साक्षात्कार प्राप्त करून घेत आहे असे न म्हणताही किंवा व्यक्तित्व किंवा मी रहिततेत विना करता असूनही असे शुद्ध भक्तत्व तो जाणत असतो. ही मी किंवा केंद्र व्यक्तिरहित साक्षात्काराची जाणीव असते. ही एकाची एकत्वाने एकमेव अद्वितीयत्वाची जाण असते. तर असे हे एकट्याने एकटेपण एकाचेच अनुभवणे, तर असे हे एकट्याने एकटेपण एकाचेच जाणणे किंवा अनुभवणे म्हणजेच स्वची जाण. आपणाला आपल्या जागी अशी स्वजाण नेहमीच सुखरूप वाटते. खरे तर सुख हेच आपले मूळ रूप आहे असे ध्यानात येते. हे सुख स्वरूपत्व म्हणजे स्वक्रीडा असते, जी भक्ताला देह मनातीत व्यक्तित्वापार सर्व मर्यादा तोडून पलीकडे वावरण्यास मुक्तता देते. यालाच म्हणायचे सुखरूप सहज भक्त असे उन्मनी विरक्त. एकदा का असे विलोभनीय एकत्व प्राप्त झाले किंवा आपल्या मूळ स्वसुखरूपत्वाचा साक्षात्कार झाला की भक्त वा एकदा का असे विलोभनीय एकत्व प्राप्त झाले किंवा आपल्या मूळ स्वसुखरूपत्वाचा साक्षात्कार झाला की भक्त किंवा भक्तीत रममाण झालेला स्थायी पद्धतीने आपल्या मूळ स्वरूपात आनंदी उन्मनी आणि सुखरूप राहतो. सहजानंदाचा स्वरूप शोभेचा नित्य नूतन चमत्कारित सहजानंदाचा स्वस्वरूप शोभेचा नित्य नूतन चित्त चमत्कारी आविष्कार सहज भावे नेमतेपणे जाणत राहतो. त्या कारणाने स्वरूप ज्ञानाखेरीज कोठेही तो अन्यत्र आसक्त असत नाही. स्वरूपाची आसक्ती हीच माईक जगाबाबतची विरक्ती. स्वरूपाची आसक्ती म्हणजेच माईक जगाबाबतची विरक्ती. असा हा फक्त वाटायला दिसायला या जगाचाच वाटतो वा भासतो, मात्र तो सर्वातीत दृश्य जगाच्या पलीकडचाच असतो. तो खरे तर दृश्य ज्यातून दृश्यमान झाले अशा मूळ अदृश्य जगाचाच मायेच्या पलीकडील किंवा मायापूर्व पूर्ण सत्याचा पूर्णत्वाने सत्य असलेल्या अलौकिक जगाचा अलौकिक प्रवासी असतो. तो दृश्यादृश्यरहित मूळ असी पदाचा पदसिद्ध अधिकारी असतो. तो सर्वध्येय एकमेव द्वितीय योगी जणू काही कैलासीचा शंकरच असतो. तर असा हा दूरस्थ तरीही सर्व व्याप्त सर्वांतरी एक आणि एक. तर एक मिनिट. तर असा हा दूरस्थ तरीही सर्व व्याप्त सर्वांतरी एक आणि एकच असलेला योगी महामुनी भ्रामक जगात अडकून कष्टदशा भोगणाऱ्यांना त्यांच्या मूळ सुखाचा प्रांत कम्फर्ट झोन दाखवण्यासाठी आणि तेथेच त्यांना सुखरूप ठेवण्यासाठी त्यांच्या कल्याण हेतूने प्रेरित होऊन वरचेवर या जगात अस्थायी पद्धतीने येत असतो. योगियांचा राणा श्री शंकर जाणायचा असतो, पाहायचा नसतो. पाहण्यापेक्षा जाणणेच महत्वाचे आहे. पाहण्यासाठी जाणणेच महत्वाचे आहे. जाणण्यासाठी दृश्यमानता आवश्यक असतेच असे नाही. त्यासाठी तीव्र आवेगी ज्ञानशक्ती, प्रखर जाणीव जागृत असणे महत्वाचे आहे. तर असा हा योगीराज राणा तर असा हा योगी राणा श्री शंकर म्हणजे शंकर महाराज. तर योगीराज विलक्षण अवधूत उन्मनी शंकरराज नामे ख्यात राही सदा महामुनी. अष्टावक्र शंकर महाराज कृष्णमूर्ती नारायण जरी वाटती चार तरी साचारे अधिकारण. तर अशी अलौकिकाची वाट दाखवण्यासाठी येणारे विलक्षण निर्दोष पवित्र उन्मनी साधू, मग ते अष्टावक्र महामुनी असोत वा शंकर महाराज, जे कृष्णमूर्ती किंवा नारायण कोणीही असो वा अन्यही, मूलतः एकमेव अधिकारण किंवा खऱ्या अर्थाने एकाचाच तो चतुर्भास म्हणजे एक चार तऱ्हेने भासणारे वाटते असा तो एकाचाच चतुर्भास आहे. ते जाणण्यासाठी साधुत्व अंगी असणे, तीव्र संवेगी ज्ञान दृष्टी जागृत असणे अगत्याचे आहे. ज्ञानदीपांची माळ बुद्धीच्या प्रांगणात झळाळत असते, ते साधू दृष्टीला दिसू शकते. ज्ञान दीपावली हीच खरी तर अक्षय दीपावली आहे. पुढे आता काय आहे काय नाही मुळी मज समजत नाही, असं नसो जगी काही परिध्यान चिंतना वेगळा मी नाही. असणेपणाची बिंदुवत जाणीव जी जाणवते, जाणता जाणता तीज अवघे शून्य आकळते. वास्तवात नेमके काय आहे काय नाही, मी असे काहीतरी खरोखरच आहे का हेही उलगडत नाही. मात्र हे चालू असताना अंतरात प्रचंड घालमेल उलथापालथ होत असताना जे काही चिंतन अबोल बोलात अस्फुटरित्या प्रकटते ते उत्स्फूर्त अचिंत्य चिंतन आणि मी मी असे सतत आंदोलनात असलेले काही एकच असल्याचे जाणवते. चिंतन करता आणि चिंतन एकच आहे. चिंतन तर अचिंत्याचे जो अचिंतनीय आहे, चिंतन तर अचिंतनीय जो आहे त्याच्या चिंतनात जाणीवेत पकडता येत नाही. चिंतन तर ज्याचा आपण चिंतन करतो तो तर अचिंतनीय आहे, तो तर चिंतनाच्या पलीकडे आहे. मग ज्याचं आपण चिंतन करतो तो अचिंतनीय जाणीवेत पकडता येत नाही, सामावित नाही, सामावत नाही. तरी सुद्धा चिंतन हे नेहमीच अचिंतनीयाचे म्हणजे चिंतनाच्या पलीकडे असतो त्याचेच असते. सकाळीच आपण म्हटलं आहे ध्यानाचे पलीकडे ध्यान असते. आपण ज्याचं ध्यान करायला जातो तो नेहमीच ध्यानाच्या पलीकडे असतो. पण ती ध्यान करता करता आपल्याला नवीन नवीन आयाम तत्वज्ञानाचे किंवा या विश्वाचे किंवा ब्रह्माचे उलगडतात. तसंच जो चिंतनाच्या पलीकडे आहे त्याचंच चिंतन असतं आणि त्या कारणाने तो अचिंतनीय चिंतनात जाणीवेत पकडता येत नाही. अर्थात अचिंत्य त्याचे चिंतन करण्यासाठी हेतू व्यग्र असलेला चिंतन करता आणि त्यातून बाहेर उमलणारा, त्यातून बाहेर उमलणारा किंवा उमलणारे चिंतन पुष्प, अर्थात अचिंत्य म्हणजे ज्याचं चिंतन करता येत नाही असा जो तो अचिंत्य, त्याचे चिंतन करण्यासाठी अहेतुक म्हणजे सहजासहजी त्याच्या चिंतनात व्यग्र असलेला चिंतन करता म्हणून अचिंत्य चिंतन करता आणि त्यातून बाहेर उमलणारे चिंतन पुष्प म्हणजे अज्ञाताची किंचित अस्फुट जाणीव म्हणजे ही चिंतिलेले चिंतन करता चिंतन म्हणजे ही चिंतिलेले म्हणजे ज्याचं चिंतन करतो ते चिंतन करता चिंतन करणार आणि चिंतन अशी त्रिपुटी आहे. मूलतः असणेपणाच्या किंचित जाणीवेलाच, मूलतः असणेपणाच्या किंचित जाणीवेचाच हा त्रिपुटी विस्तार आहे. म्हणजे शुद्ध असणे पण हल्लं आणि त्याच्यातूनच ज्याचे चिंतन करतो तो, ज्याचे चिंतन करतो त्याचा चिंतन करता आणि चिंतन करता आणि चिंतन केलेले त्याच्यामधील अनुबंध म्हणजे चिंतन असे बाहेर पडते. म्हणून शुद्ध असणेपणाच्या किंचित हालचालीतच चिंतिलेले चिंतन करता आणि चिंतन अशी त्रिपुटी लपलेली असते, ती बाहेर पडते. मूलतः असणेपणाच्या किंचित जाणीवेचाच हा त्रिपुटी विस्तार आहे जो हरेक श्वासागणिक अजाणता चालू असतो. हा बिंदू जेथून आला ते तर शून्य पूर्ण अवकाश रिक्तता आहे. शून्यातील असणेपणाची एखाद्या ठिपक्यासारखी जाणीव बाहेर येते आणि त्याद्वारे अचिंत्याचे जे चिंतनाच्या पलीकडे आहे त्याचे आणि त्याद्वारे अचिंत्याचे असणेपणी वाटणाऱ्या चिंतनकर्त्याकडून जाणीव रूपे त्रिपुटी विस्तार चिंतन होते. म्हणजे मूलतः हे शून्य आहे आणि त्या शून्यातूनच जे शून्य आहे त्याचं चिंतन करता येत नाही. त्या शून्याच्या चिंतनातून म्हणजे जे शून्य आहे ते चिंतनाच्या पलीकडे आहे, ते अचिंतनीय आहे. त्या अचिंतनीयाच्या चिंतनातून चिंतन करणारा जो असतो त्या चिंतनकर्त्याकडून जे बाहेर पडते त्याला चिंतन म्हणतात. ही असणेपणाची बिंदुवत जाणीव म्हणजेच मी वास्तवात शून्य सागरात तरंगणाऱ्या फळीच्या तुकड्यासारखा आहे. तर ही असणेपणाची बिंदुवत जाणीव म्हणजेच मी वास्तवात शून्य सागरात तरंगणाऱ्या फळीच्या तुकड्यासारखा आहे, म्हणजे फ्लोटिंग वुडन प्लँक. म्हणजे ही कल्पना अशी आहे की समुद्रात एखादी एकाकी फळी किंवा फळीचा तुकडा तरंगत असावा, तशा पद्धतीने या शून्य सागरात हा जो चिंतन करता आहे तो एखाद्या फळीच्या तुकड्यासारखा असतो आणि तो फळीचा तुकडा जो शून्य सागरात आहे त्या फळीच्या तुकड्याला चिंतन क्षमता प्राप्त होते आणि त्या महासागराचं चिंतन हा फळीचा तुकडा म्हणजे एखादा क्षुद्र नारायण चिंतन करता म्हणून करू लागतो आणि त्याच्यातूनच जे बाहेर पडते ते चिंतन म्हणून म्हटले आहे. नीट समजून घ्या. ही असणेपणाची बिंदुवत जाणीव म्हणजेच मी वास्तवात शून्य सागरात तरंगणाऱ्या फळीच्या तुकड्यासारखा आहे, फ्लोटिंग वुडन प्लँक. तेच ते शून्यातून बाहेर पडलेल्या विश्वातील मानवाला असणेपणाची जाणीव देणारे मी नावाचे पद किंवा अशी पद. मात्र हे पद शून्यातून निर्गुण निराकारातून बाहेर पडल्याने ते जाणवले तरी दिसत नाही. सतत आहे असा वाटणारा हा अशी पद सिद्ध, सतत आहे असा वाटणारा हा अशी पद सिद्ध मी दिसत नसूनही असतोच असतो. शून्य जाणवले तरी ते दिसत नाही, त्या कारणानेच मी दिसत ही.
शून्य जाणवले तरी दिसत नाही, त्या कारणाने मी दिसतही नाही व दाखविता येत नाही. दाखवता येते ते ज्या अंतर्गत मी हुंकारतो ते मायावी नश्वर शरीर. अशा अर्थी दर्शन पातळीला मी आम्ही पासून तू तुम्ही तो ती ते ते त्या ती ही सारी संबोधने व अखिल दृश्यमान जग मायावी अर्थात शून्यच आहे. सर्व शून्यातून जाणीवेत आल्याने व दृश्यमान होत असल्याने दर्शन पातळीला येथे सर्व मायावी भ्रामकच आहे, कारण शून्यातून जे निपजते ते शून्यच असणार हा त्याचा अर्थ आहे. अशा अर्थी शून्य अशी पद मी व अखिल जगताला प्रत्यक्षात अस्तित्व नाही. अशा अर्थी शून्य अशी पद मी व अखिल जगताला प्रत्यक्षात अस्तित्व नाही, मात्र जाणीवेच्या परमोच्च अवस्थेत जे जे जाणवते ते ते चैतन्य सत्तेच्या द्वारे काही काळ प्रतीत होते, नांदते, विल्यास जाते व पुन्हा पुन्हा जन्मस्थिती लय व पुनर्जन्मात आंदोलित होत असते. स्थायी काही नसून सारे अस्थायी आहे. या कारणाने द्रष्टा दृश्य दर्शन व अन्य साऱ्या त्रिपुटी व त्रिमितीचे अखिल विश्वच मृगजळ आहे. हे सारे शून्य सागरात तरंगणाऱ्या असी रूपी किंवा मी रूपी प्लँक टू स्टेप ऑन म्हणजे ज्या फळीवर पाय ठेवावा, बुडत्याला काडीचा आधार, अशा पद्धतीने हे सारे शून्य सागरात तरंगणाऱ्या असी रूपी किंवा मी रूपी फळीच्या तुकड्याप्रमाणे किंवा जगात आलेल्या जीवाला पाय ठेवायला आधार किंवा स्टार्टिंग पॉइंट म्हणजे सुरुवात किंवा श्री गणेशा म्हणून जाणायचे असते. दृश्य पाहून शून्य म्हणून त्याला जाणायचे, दृश्य पाहून शून्य म्हणून त्याला जाणायचे, ओळखायचे व तसेच अखिल दृश्य जगाबाबत दूरस्थ संबंध नसल्यासारखे साक्षीत्वात कायमस्वरूपी वागायचे. या विद्येलाच अध्यात्म विद्या व ती मध्ये वर्तणे असे समजावे. आता 7 श्लोक आता किंवा 7 अभंग झाले. आजपासून पुढचं निरूपण पुढील भागात करू. अस्तु, धन्यवाद.